गाईला या असं लांबून बांधल्यावर कुणी गावात आणून टाकीत का काय झालं अगं गाईला दोन दोन किलोमीटरचा दाव लावलं इथं चरायला बांधली तो आणि तिकडून घास कापायचा निध आणून टाकायचा मग बांधलीच काय करणीला तो
काय झालं अहो मस्त मोठं दावा लावलंय पण हे राहिलंय का काही खायला गेलं ना सगळं वाळून हा खुराट झाले ना ते पहा ना तिचं पोट किती खपाटी गेलं ती मला कवाची आवाज देती
काय म्हणती तुला
आवाज म्हणजे आरडा ती माझ्याकडे पाहून मी इकडे खाली आले का आरडायची अहो मी जेवते तरी माझ्या कानावर तिचा आवाज यायचा
हा. जेवली का भाकर आण पाणी आण आहे की नाही मग
अहो जेवली का नाही जित्राबाला कुठं बोलता येतं का पण ती आरडा ती म्हणजे आपण समजून घ्यायचं तिला भूक लागली असन
तुला ते कळत म्हणजे नक्की काहीतरी फॉल्ट आहे
म्हणजे मी काय तुम्हाला गाय बी वाटले का काय जनावर दिसते
अगं तसं नाही तसं नाही पहिले तुझा जन्म म्हणजे
अहो मी काय जनावर वाटले का तुम्हाला पण मुका प्राणी येतो त्याला एक बोलता येत नाही म्हणून त्याला आपण एक समजून घेतलं पाहिजे हा?
जाणून घेतले पाहिजे त्याच्या भावना आहे की नाही
मग भूक लागली तर वरडा ती माझ्याकडे पाहून ताण लागली तरी वरडा तिला फक्त बोलता येत नाही जीवच आहे ना तो एक आपल्या दारातला मग आपण
खरं आहे गाड्या तुझ्या मुकी गाय मुक जनावर आहे आपण जर नाही लक्ष दिलं
मग आता जर ते त्याच्यावर ठुली असती तर भागला असतं ते पहा बरं पोट किती खपाटीला गेलंय हा पहा ना कशी वा गेली आता इथं का ना चारा खाल्ला ना दिला पाणी पिले चालले घरी
हा ना गाड्या. चालले घरी का ग मुक्या पराण्याचा जीवाचा पाहती आणि या बोलत्या पराण्याने काय एखाद्या विहिरीत उडी आणावा का
आणि तुम्हाला काय झालं
मी भाकर बळच म्हणावं लागत आहे मला नाही तर मग मी गपचूप बसतो
तुम्ही आरडायचं ना मग गाईवानी तुम्हाला काय झालं
अरे गड्या. तुम्ही याडायचं काय म्हणे म्हणजे
अहो तुम्ही हात येत द्यावा आणि तुम्हाला दिले टोपला घरात तुम्ही घेऊ
पण मी मत पाहत होतो मत
तुम्ही घेऊन खाता आणि त्यांना काय घेऊन खाता त्यांना ठुलाय बांधून तुम्हाला ठोका बांधून मग तुम्हाला एका जागेवर आणून टाकीन भाकर खायची घरातून घ्यायची ते तुला सोडून आण म्हणे का माया काळजी करेन आण.
बांधून बावळा टेका काय बांधून म्हणजे काय तू
झाला घास कापून
आले कटिंग करून
हा
चांगली केली ना कटिंग
हा एकदम भारी
काढा भर टोपी मागच्या बारी बारी कोंबड्या तर नाही ठेवला भला मोठा काढा टोपी मला पाहू द्या
नाही ना
आयो रे मा.
अय, हे काय हे काय टक्कल केलं असं माणूस मेल्यावानी अहो घरातला माणूस मेला का मग टकले करीत येत.
हे असं काय कटिंग केली हो बाया
काय तो बापाला कळत का नाही काही
अरे मग तू तीनदा तीनदा पैसे देत नाही काही नाही त्याच्यापेक्षा आहे ना नको कांगवीची झंझट नको तेलाची झंझट
किती टक्कल करून आले
अहो ते कसं राहत कुणी मेलं गेलं तरच करावं लागत असं टक्कल करते लोक तुम्हाला आता पा विचारते काय झालं कोण गेलं कोण गेलं
ते म्हणले का कोण गेलं मी म्हण मा चुलता गेला
हे अहो बळच काय हे असं कोणतं चुलता गेला काही बी
हो बाया.
आई ना जायावर तुला ऐका नाही माहिती
मग आधीच टक्कल करावं लागत आहे का
मग.
आधीच असं चितावं लागत का या माणसाला तर काहीच कळत नाही का बाई आई ना जायवर आणि टक्कल करून बसले
हो बाया
आयो रे मा.
कोण गेलं कोण गेलं माझ
अरे मग पैसे देत असती का तू मला कटिंगला घेतली एकदाचीच खलडून म्या.
एवढं काय झालं मग आडायला बरं आहे का बाई त्या बापाचं लय अवघड आहे का बाई
हो बाया
मी जिंकले भो अरे बा कुशे माय काळजाचे ठोके वाढले नको भो अगं काळजाचे नाही हृदयाचे ठोके वाढत्यात अरे काळजाचे राहते का हृदयाचे राहते आपल्याला काय माहिती छातीच म्हणा ना पण ए, गप्पच छातीचे काय हृदयाचे राहते मै छातीत नाही वाजत भो ठोके बिके अभ्यास नाही केल्यावर पाठीत वाजते ठोके मॅडम आणतात मग गप्पस मला मॅडम नाही सर आहे.
अशक्तच झाले मी काम करू करू
आणि संध्याकाळी दोन दोन भाकरी चुरून खाती ते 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 कुठे जाऊ राहिले
हम्म चुरून खाते मी कधी खाते दोन दोन भाकरी तुम्हीच खातात
ए बाय बोलायला लावू नका वाढव उगा सासूबाई म्हणून मी काही म्हणेना हा मग ते त्यांच्या देखा रुबाब करू राहिली काय तू आई जवळ बसेल तर हा मग एकदा जर राग आला तर मग आई मी काही नाही मग हा मग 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 टाळका जाता हलून हा
हा सासूबाई म्हणून काय म्हणेना. आवरा घ्या तोडून हा
अहो पाहुणे ती काही बोलू राहिली का तुम्ही काय एवढं दाट बोलू राहिले घ्या ना उरकून टापा टापा
हा हा पण मग उभा राहिली तर राहिली आणि मला अक्कल शिकू राहिली आता तू
कामाचं जीवावर येतोय बसू का मग खाली उभं राहिलो जो
हे टाकायचं काम कर याच्यावर
आपण तिच्या हातात देण्यापेक्षा डायरेक्ट टाका ना तुम्ही पाहुणे हो.
हो बा
पण मग असं डायरेक्ट टाकायचं म्हणलं असं वळून होऊन असं टाकावं लागत त्याच्यापेक्षा ती जवळची जवळ घेईन आणि टाकीन ना तिला काही नांगरायचं काम आहे का?
मग आ- अहो असं वळवून टाकायला काय तुम्हाला तकलीफ होऊ राहिली काय वळायला
धर टाक सारखं काम केलं पाहिजे संसारात असं आहे एकाच्यानी संसार होत नाही संसारात दोघांनी सारखंच काम केलं पाहिजे आणि एका विचाराने एका काय
द्या सारा जीवन हा मी भाकरी थापेन आणि ते भाजी then मी भाकरी ब- थापीते आणि तुम्ही भाजा मग सारखे काम करायचं ना
अरे ते भयाचं काम आहे ते काय सांगू राहिली मला
मग हे गडी माणसाचं काम आहे आवरा ना पटपटा
काय गाडी माणसाचं
जसं
गिन्नी गावात काय बाया तोडीत आहेत का
आणि ते शेजारी शेजारी कस गावात जाऊन पेपर वाचित बसतो ती बाया सगळे हँडल करती मग?
हा. ते बाया करू राहिले आवरा तुम्ही हा.
तुम्हाला येत त्याच येईल आपण ते शेजारचे मालक किती काम करत ते नाही दिसायचं तुम्हाला.
हा. बोलल्याने काय नाही होत दाट बोलून हा कष्ट करावं लागत कष्ट कष्टाशिवाय पर्याय नाही कष्टालाच फळ आहे कष्टाला ध्यानात राहू दे
हा कष्टाला फळ आहे. मस्त कष्ट केले कोणतं फळ भेटलं म्हणे का कष्टाला फळ आहे.
हा? असं एक अन दोन महिने कष्ट करून फळ भेटत असतं का कष्ट करीत राहावं लागत आपोआप फळ भेटत थोड्या लेट भेटत पण मग ते पुरून उरत.
आयुष्यभर कष्ट करायचे हा.
अग सावता माळी त्यांच्या मळ्यासारखा मळा झालाय तो माऊलींचा मग चौखड हिरो हिरो गार एकदम.
हा ना.
हा बाई लयच मस्त झालं कर
मग भजी नियत चांगली भक्ती ते पण पांडुरंगाचेच भक्त आहेत माऊली बी.
हा अहो शेती नुसती बोल बच्चांनी होत नाही हिरवागार झालंय म्हणजे काय फुकट नाही झालं ते नुसतं पाणी लागलं आणि झालं चौकडीवर दोघं नवरा बायको रात्रंदिवस उभे आहेत अहो दिवस उगला का इकून ते रानात दिसते शेक करून शेकत बसत येत काय सांगू तुम्हाला संध्याकाळी अंधार पडतो तरी रानातच राहते रात्रीची लाईट असल्यावर पाणी भरायला
हा अग. त्याला कष्ट करावं लागत असा घाम गाळावा लागतो
हा असा ना डुप्लिकेट
डुप्लिकेट
असा तुमच्या वाणी घाम गाळला ना असं काम केलं ना म्हणूनच अशी आपली शेती चला
डुप्लिकेट म्हणजे काय असा घाम नाही राहत का म्हणजे डुप्लिकेट काही बी बनायला येईन ते
काय बहीण भाऊ असन भांडणं करता का रे तिच्या लग्नात कितकी रडशील नांदायला चालल्यावर.
आता तुम्ही कुस्ती खेळून पैसे आणणार आहे का अहो त्या पोराला खुराक चालू करायचा का तुम्हाला आता लेकराला लेकराला पहिलवान करावा का तुम्ही आता चालले पैसे जिकायला
मला काय झालं अगं शेवटची जर झाली दहा पाच लाखाची तर काय करशील तू किती गळ्यातलं न कानातलं न पायातलं न डोक्यातलं आपलं ते अं, काय
मला माहिती किती कुस्ती खेळणार आहे खातान खातान खुराक संपला का झाले बसले घरी कुस्ती चालल्यात खेळायला तुम्हाला धरून आपटतेन डाव येतेत का डाव येतेत
बसले घरी? अरे नुसती डाव येतेच का म्हणजे काय येडा बिडा आहे का काय मी
निसत नुसतं खायचं आणि बसायचं नसतंय पैलवान म्हणजे त्याला डाव यावा लागत येत आणि एकदा कुस्ती खेळायला गेले मला सांगितलं ना माऊली भाऊनी म्हणे ताई एकदा आम्ही कुस्ती खेळायला गेलो पाहुणा म्हणे मला लय भारी कुस्ती येती लय भारी कुस्ती मी चितपट करतोय कुस्ती आणि जावा गेले म्हणे न जावा धरून मुरगाळले अहो म्हणे आज महिनाभर बरगाड्या दुखत होत्या मी तेल आणू आणू द्यायचं ते एरंडे तेल का काय आणि ते लावायचे नाही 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 म्हणे आता कुस्ती नाही मला सांगतात
हा. काय हा. वरचढ जोड असल्यावर काय होईन माणसाचं औ
जे पडलं ते मग असंच म्हणतंय वर चढ जोड.
कधी बी हिंमत नाही हरल्या पाहिजेत माणसाने कधी बी वरचढ जोडा संगच कुस्ती केली पाहिजे त्याची पुढं प्रगती होती तू असं कर गायक मला खारी खोबऱ्याचं एक पोत पाच डबे तेलाचे तुपाचं एक दोन डबे काजू बदामाचे चार दहा पोते.
पेंट खाता का जनावराची?
ह्यो कांद्याचा लक आहे आपला अर्धा एकर आहे ना अर्धा एकर याच्यात काही तुला सांगतो बंगला होऊन गाडी होऊन पैसे उरते तुला नेकलेस होईन हा मला साखळी होईन आणि तरी पै लक आहे लक आहे त्याचं काही सांगताच येत नाही.
हा नशिबाचा खेळ आहे मा हा खरंच एवढ्या वाट्यात का ते आहे हो कांद्याचं लक आहे.
भेटावा का रे
हा अगं डोळ्यात गेलं डोळ्यात गेलं ना अहो डोळ्यात गेलं पहा बरं अहो पहा ना
हा? का- काय गेलं डोळ्यात अरे आता काय पहा ते काय काढता येईन का तू असं कर हे असं कोपर कोपर कोपराने असं असं कर
हा, अहो, लय सलू राहिला डोळ्यात नवीन लग्न झालं तर तवा असं लांबून पळत आलं माझ्या डोळ्यात गेलं होतं तर
काय झालं योग्य काय झालं?
माझ्यात बदल झाला माझ्यात
मग मग काय मायात बदल झाला का तुमच्यातच बदल झालाय मरणाची
अरे नवीन लग्न झालत मी अशा आंघोळ केल्याबरोबर अशी कंगवा घेऊन पळत यायची माझं डोकं राहिला
तेव्हा कोंबडा होता म्हणून येत होते कंगवा घेऊन आता राहिलेत का डोक्यावर केस?
बा-
काय टक्कल पडलं तर त्याला काय होतंय मला शोभत आहे मी किती भारी दिसतोय. हा.